आपल्या सर्वांचं दैवत, ह्या महाराष्ट्राचा कर्तबगार नेता, आमच्या सर्वांचं हृदयस्थान आपल्यातून 4 दिवसापूर्वी गेले. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे देश गेली 4 दिवस हळहळतोय. अनेक या राज्यातले मंत्री असतील, आमदार असतील, कार्यकर्ते असतील, ढसढसा रडताना गेली 4 दिवस आपण बघतोय. मी 78 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवारसाहेबांपासून गेली 45-50 वर्ष त्यांच्या सहवासात आहे. इतका कर्तबगार नेता महाराष्ट्रामध्ये काम करणारा परत जन्माला येणे नाही, एवढं कर्तृत्व दादांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. वसंतदादांचा काळसुद्धा मला आठवतोय, त्या काळातसुद्धा त्यांच्याजवळ जाण्याची संधी आम्हाला मिळाली. ह्या राज्यातली सहकार चळवळ असेल, ह्या राज्यातील शेतकऱ्यांच्या ज्या संस्था असतील त्यांना मदत करणं, त्या शेतकऱ्यांना उभं करण्याचं काम ह्या संस्थांच्या माध्यमातून करणं, हे काम वसंतदादा पाटील साहेबांनी त्यावेळेस केलं. त्यानंतर सर्व महाराष्ट्राची सूत्र पवार साहेबांच्या हाती आली आणि पवार साहेबांनी सुद्धा सगळ्या राज्यात, देशामध्ये खूप मोठं काम शेतकऱ्यांसाठी केलं. सहकारी साखर कारखानदारी असेल, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असतील, हे सगळं सोडवण्याचं महत्त्वाचं काम पवार साहेबांनी सुद्धा अनेक वर्ष केलं. आणि त्यानंतर गेली 25 वर्ष सातत्याने या राज्यातील सर्वस्पर्शी काम करण्याचं काम खरं म्हणजे अजितदादांसारखा एक तडफदार नेता, खूप काम. ह्या ग्रामीण भागातली सहकारी चळवळ, ती अगदी सोसायटी असेल, दूध संघ असेल, मार्केट कमिटी असतील किंवा कारखानदारी असतील, या सगळ्यांना मदत करण्याचं काम अजितदादांनी केलं. आम्ही सर्व महाराष्ट्रातील कारखान्यांची मंडळी दादांना भेटलो. ही कारखानदारी खूप अडचणीत आहे दादा महाराष्ट्रातली. दादा 4 वेळा शहासाहेबांकडे गेले, या देशाचे पंतप्रधान यांनाही भेटले, परंतु अनेक अडचणी सगळ्यांच्या समोर असतात.
6 कोटी जनता ह्या ऊसावर आणि कारखानदारीवर अवलंबून आणि खाणारी जनता 125 कोटी, याचा विचार खरं म्हणजे देश पातळीवर होतो आणि म्हणून खूप प्रयत्न दादा करत होते, परंतु त्याला काही यश आलं नाही. महाराष्ट्राचं तर ते नंदनवन केलंच, परंतु आम्हाला सगळ्यांना आठवतं गेली 40 वर्षाचा इतिहास ह्या तालुक्यामध्ये जे काही 50 वर्षाचं परिवर्तन ह्या तालुक्यातल्या कामामध्ये झालं असेल ते सर्व परिवर्तन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींनी केले असेल. पवार साहेबांनी केलं, अजितदादांनी केलं. मुळा बारामाही करण्याचं आमच्या सगळ्यांचं स्वप्न, त्यावेळेस पद्मसिंह पाटील पाटबंधारे मंत्री होते, आमचे आत्ताचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष तटकरे साहेब पाटबंधारे मंत्री होते, अजितदादा पाटबंधारे मंत्री होते आणि म्हणून त्या काळामध्ये सगळे आमचे मुळा बांधण्याचं काम, केटीवर असतील, MI असतील, ही सगळी कामं राष्ट्रवादीच्या ह्या सर्व नेते मंडळींनी केलेली. ह्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं ह्या जिल्ह्याला वरदान ठरणारं निळवंडे धरण, ह्या निळवंडे धरणाची पूर्णपणे आता आमच्या आभाळींनी सांगितलं, ह्या निळवंड्याचं महाराष्ट्रातलं नंबर 1चं पुनर्वसन करण्याचं काम अजितदादांनी केलं. किती वेळा मिटिंगा मुंबईमध्ये व्हायच्या, दादा म्हणायचे अरे किती कामं तुम्ही ह्या निळवंड्याची सांगणार आहात, इतकी कामं निळवंड्याचा प्रकल्प अजितदादांमुळे पूर्ण झाला. आमच्या कोतुळ गटातल्या आमच्या मुळा परिसरातील पिंपळगाव खानची मागणी आमच्या सर्व मुळा परिसरातील कार्यकर्त्यांची होती. खरं म्हणजे माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला माझी 65वी वाढदिवस करताना मोगरसला ते आलेत छोट्या गावामध्ये. खरं म्हणजे आयुष्यभर ही कल्पना मोगरसमध्ये दादा येणं, परंतु एका कार्यकर्त्यासाठी ते आले. अनेक मागण्या आम्ही त्यावेळेस ह्या तालुक्याच्या अनेक आमच्या पिंपळगाव खानच्या असतील, निळवंडे धरणाच्या असतील, अनेक मागण्या केल्या आणि हे सगळं काम दादांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. गेली 2 टर्म आमच्या सर्वांचे लोकप्रिय आमदार लहामटे साहेब आमदार झाल्यापासून 2,500-3,000 कोटीची कामं ह्या तालुक्यामध्ये करण्याचं एक उच्चांक आम्ही 50 वर्षामध्ये असं पाहिलं नाही. आम्ही त्यावेळेस सगळे कार्यकर्ते बसायचे, एखाद्या गावात 1 लाख रुपयाचं काम आलं तर आनंद वाटायचा. आज काही कोटीची कामं, 10-10, 20-20 कोटीची कामं एका एका गावामध्ये, मोठमोठ्या गावामध्ये जी झाली ती सर्व श्रेय आमदारांचा पाठपुरावा, अजितदादांची भक्कम साथ, सगळ्यात महाराष्ट्रातील सगळे आमदार असतील. आज जे आमदार मी पाहिले रडताना ढसढसा रडत होते, याचं कारण ते अरे किती दिलं त्या दादानी या महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या आमदारांना दिलं, सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी काम केलं. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये परत असा नेता होणे नाही. आम्ही तर फार अकोला तालुका तर फार पोरका झाला. आमदार आमचे कर्तबगार आहेत, परंतु बाकीचे तालुके सदन आहेत, तिथे मोठी माणसं आहेत, आम्ही सगळी गरीब माणसं, आदिवासी तालुका, आणि म्हणून खरे अडचण आमची खूप मोठी आहे. परंतु होईल, नेतृत्व तयार होईल. आज आमच्या सुनेत्राताईंनी उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतलेली आहे आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आमची सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, खरं म्हणजे आता आमच्या नवलेनी भाषण केलं, प्रदीपनं भाषण केलं, सगळ्या महाराष्ट्रातले विरोधी पक्षांची मंडळीसुद्धा दादा किती कर्तबगार होते, दादांनी किती काम केलं, ह्या सर्व राज्यातील सर्व विरोधी पक्षसुद्धा दादांना खूप त्यांच्या जाण्यानं हळहळला आहे. आणि म्हणून खरं म्हणजे आमचं अतोनात नुकसान झालेले व्यक्तिगत ह्या महाराष्ट्राची सहकारी चळवळ खूप अडचणीत आलेली असताना दादा आमच्यातून गेलेत. काय पुढं होईल सांगता येत नाही, परंतु परत खरं म्हणजे आम्हाला तर असा नेता मिळणार, महाराष्ट्राला मिळणार नाही, परंतु ही सगळं दुःख सहन करण्याची कुवत आमच्या कार्यकर्त्यांमध्ये नाही. आज इतके हतबल सगळी मंडळी झालेली आहे. आणि म्हणून खरं म्हणजे आज आमदार साहेबांनी आज ही शोकसभा बोलवली, आपण सगळेजण आलात. मी माझ्या परिवाराच्या वतीनं अगस्ती कारखान्याचे सर्व आमचं संचालक मंडळ, सर्व सभासद, नगर जिल्हा सहकारी बँकेचे सर्व आमच्या सभासदांच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.